जिल्ह्याला त्यांनी राजकारणामध्ये आणून आणि धनंजय मुंडे वरती जे, जे बेछूट आरोप चालवलेले आहेत ते बेचूट आरोप त्यांनी बंद केले पाहिजे संतोष जी हत्या झाली ती संतोष देशमुखांची हत्या अत्यंत घृण पद्धतीने झालेली आहे माणूस किला काळींबा फासणारी ती हत्या झालेली आहे आणि म्हणून आमचं म्हणणं आहे की फाशीच्या खाली कुठलीही शिक्षा आरोपींना नाही झाली पाहिजे आणि त्याच्यातले जे दोषी आरोपी आहेत खरे आरोपी आहेत त्या खरे आरोपी शासनाने निश्चित करून त्यांच्यावरती फाशीची शिक्षे शिक्षेसाठी फास्ट ट्रॅकवरती हा खटला चालवला पाहिजे या प्रकारानंतर जे राजकीय आरोप प्रत्यारोप सुरू सुरू येतं ते कुठल्या तरी कारणामुळे सुरेश चौधरासाठी सुरू असं तुम्ही काय म्हणतात नाही असं आहे की बीड जिल्ह्यातले हे तीन चार काही टगे आहेत मी टगे म्हणतो आता जे लोकप्रतिनिधी नाहीत ते आता टके बनलेले आहेत ते या जिल्ह्याचा ठेका घेतला त्यांनी घेतल्यासारखं बोलत आहेत आणि जिल्ह्यामध्ये वातावरण दूषित करण्याचा प्रयत्न त्यांनी चालवलेला आहे जातीय द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न केला आहे त्यांचे व्यक्तिगत द्वेष आहेत ते आता जाती ते ते आता जातीय रूपांतर त्याच्या आम्ही आंदोलन करू हे जर नाही थांबलं तर त्यांच्या विरोधात आम्ही आंदोलन करू की त्यांनी त्यांचं जे व्यक्तिगत द्वेष आहेत ते व्यक्तिगत राजकारण त्यांनी करत बसावं या जिल्ह्याला त्यांनी राजकारणामध्ये आणून आणि धनंजय मुंडेवरती जे बेचूट आरोप चालवलेले आहेत ते बेछूट त्यांनी बंद केले पाहिजे म्हणते मी सांगितलं तिघांचे नाव सांगितलं हो मी म्हणतो की जातीय द्वेष निर्माण करण्याचा प्रयत्न होतोय आणि हे बीड जिल्ह्याला न परवडणारी गोष्ट आहे हा बीड जिल्हा हा बीड जिल्हा जिल्हा अत्यंत आहे माणसांना जगण्यासाठीचा हा जिल्हा आहे आणि मान समाजा समाजामध्ये एकोपण निर्माण करणारा जिल्हा आहे आणि त्या जिल्ह्याचे परिस्थिती बिघडवण्याचं काम हे लोक करू लागलेलं आहे नाही शांतता रॅली वगैरे नाही आम्ही जे आता बिघडतील त्यांच्या विरोधामध्ये आंदोलन करू ओके